मध्ये या ठिकाणी निवडणूक पार पडलेली आहे. तरी पण अर्धापूर एक असं शहर आहे आपलं, त्या माध्यमातून किंवा आपुलकीने या ठिकाणी देशाची सगळी मंडळी आपल्याकडची या ठिकाणी पत्रकार मत सगळ्या नगरपंचायतीचं असल्यामुळं या ठिकाणी सगळी कामं आपण जेवढा पाठपुरावा साहेबांच्या पाठीमागे कराल तेवढा जोमानं या ठिकाणी काम आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त आता नरेंद्र दादांनी थोडी खंत व्यक्त केली, त्याच्यामध्ये सुधारणा होऊन जाईल येणाऱ्या काळामध्ये, त्याची काही अडचण येणार नाही मला वाटत नाही. पण आपण म्हणता खूप त्रास झाला, आम्हालाही झाला, सगळ्यांनाच झाला निवडणुकीमध्ये. पण विकासाचे कामं करत असताना या नेत्याला जपण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे की नेत्याचं लक्ष बारक्या बारक्या गोष्टीवर आहे. गाडीतून साहेब जात असताना एखाद्या बोळीत बघू लागले तर त्या ठिकाणचं काम लगेच नगराध्यक्षाला गाडीतल्या सांगतात की इथं का असा कचरा दिसला आहे, या ठिकाणी का अशी अडचण आहे. एवढ्या बारकाईचा नेता आपल्याला भेटला आहे, मग त्या नेत्याला जपण्याची जबाबदारी आपली आहे. म्हणून सर्व कार्यकर्त्यांना, सर्व माझ्या सर्व मित्रांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण साहेबांना छोट्या मोठ्या गोष्टीची अडचण न येऊ देता या ठिकाणी आपणही तेवढ्याच मदतीनं आपण साहेबांना सहकार्य करण्याची गरज आहे. म्हणून येणाऱ्या काळात कोणी नाराज व्हायची गरज नाही. येणाऱ्या काळात
नगराध्यक्षाचा सन्मान करण्यात येत आहे. त्यानंतर
दिसायलाच घाला, दिसायलाच घाला.
सन्मान करण्यात येत आहे.
Okay, thank you.
डाकेताई आणि राजीव पाटील इंगोले यांच्या वतीनं उपनगराध्यक्ष.
झालेले सरकार.
चला पटन पटन थोडा इधर आ जाओ, पटन थोडा इधर.
जातीवाद.
फोटो घे ना आपल्या मोबाईलमध्ये.
अर्धापूर येथे अर्धापूर नगरपंचायतच्या नगराध्यक्ष या पदाची निवडणूक बिनविरोध झाली आहे. या निवडीमध्ये माननीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबाचे खूप खूप आभारी आहे मी की त्यांनी मला या अर्धापूर नगरीच्या नगराध्यक्षाच्या कामाच्या करण्यासाठी जी संधी दिली त्या कामाबद्दल मी तसेच माजी आमदार माननीय अमिताताई अशोकराव चव्हाण व तसेच आता रनिंग आमदार श्रीजयाताई चव्हाण या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि माझ्या आयुष्यातला हा सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे. म्हणजे आम्ही या क्षणासाठी गेल्या 15 ते 20 वर्षापासून या साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करीत होतो. साहेबांना आज आम्हाला काम करण्याची संधी दिली. या संधीचं सोनं करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन व तसेच माझे वडील असतील, माझं कुटुंब असेल, यांनाही मला कधी नकार दिला नाही या कामा. मी गेल्या 20 वर्षापासून सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्यक्रम असतील, या याच्यामध्ये मी भरपूर वेळ देण्याचा प्रयत्न केला. मला घरून तर अडचण आलीच नाही आणि तसेच माझे सर्व नगरसेवक यांनाही मनाचा मोठेपणा दाखवून साहेब जे निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बांधील राहू अशी साहेबासमोर गवाही दिली आणि साहेबांनी माझ्या पत्नीचं नाव घेतलं अध्यक्षपदासाठी आणि सर्वांना एकमतानं टाळ्या वाजून या पदाचा स्वागत केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये गावातील ज्या छोट्या म्हणजे समस्या असतील या समस्या निवारण करण्याचा मी अहोरात्र प्रयत्न करीन. कामं भरपूर आहेत, झालेले बी आहेत आणि अजून करायचे बी आहेत. आणि तसेच गावातील सर्व नागरिक असतील, तालुक्यातीलही नागरिक असतील, या सर्वांना कळत न कळत मला जे शुभेच्छा दिल्यात, प्रत्यक्ष भेटून काही जणांना दिल्यात, काही फोनवर दिल्यात आणि काही मनातून बी इच्छा व्यक्त केल्यात, या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त.
किशोररावजी देशमुख साहेब, तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारीचे सदस्य आमचे बंधू धर्मराज देसाई आणि तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष नागेलीकर साहेब असतील, तसेच नांदेड महानगरपालिकेचे सभापती माजी सभापती किशोर स्वामी साहेब, तसेच मार्केट कमिटीचे सभापती लानकर साहेब आणि पूर्ण इथं जमलेले तालुक्यातील सरपंच असतील, या भाऊराव सहकारी साखर कारखान्याचे संचालक असतील व माझे सर्व नगरसेवक आणि परिसरातील सर्व कार्यकर्ते, गावातील माझे मित्रमंडळी, वरिष्ठ मंडळी, या सर्वांना इथे येऊन मला आज ज्या शुभेच्छा दिल्यात माझं मन भरून आले आहे. आणि ही जी संधी उपलब्ध झालेली संघर्षाची संधी आहे, येणाऱ्या 2 वर्षात या अर्धापूर नगरपंचायतचे इलेक्शन आहेत, दुहेरी कामाची जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे. ही काम आणि ते काम करण्यात मी 100% प्रयत्न करणार आहे. फक्त मला माईक समोर जास्त बोलता येत नाही, काम भरपूर करायची हे आहे, पण माईकचा तेवढा माझा प्रॉब्लेम असल्यामुळं मी सर्व पत्रकारांना बंधूंना विनंती करतो तेवढी माझी अडचण समजून घेऊन मला वेळातला वेळ काढून आले आपले भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र नरेंद्र दादाजी चव्हाण यांनीही वेळातला वेळ काढून इथे उपलब्ध राहिलेत. तसेच फोनद्वारा माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार यांनीही शुभेच्छा दिल्या आणि इथून काम करण्यास जे संधी उपलब्ध करून दिली त्या कामाबद्दल मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करून आपल्या माझ्याकडून चांगलं काम होईल ही अपेक्षा बाळगली. मी त्यांच्या या अपेक्षेला 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करील, एवढीच मी इथं इच्छा व्यक्त करतो. आणि सर्वांचे पत्रकार बंधू असतील, गावातील सर्व नागरिक असतील, या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.